नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील जिंती या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं यात्रा उत्सवानिमित्त ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलं असून या मैदानामध्ये कोणकोणती बैलं दाखल झालेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, ह्याचं नाव काय?
सर्जा.
मित्रांनो, हा सर्जा. गाव कुठलं?
चौधरवाडी फलटण.
चौधरवाडी फलटणचा सर्जा. मित्रांनो, आज कुणाबरोबर पळताना दिसेल दादा?
आज मुरुमकरांच्या देवऱ्या बरोबर.
मुरुमकरांच्या देवऱ्याबरोबर पळताना दिसणार आहे. आणि विशेष म्हणजे सगळ्या बकासूर प्रेमींना एक आनंदाची बातमी की आज आपला सगळ्यांचा आवडता लाडका दशम हिंद केसरी बकासूर दारवलीच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय जिंतीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रा, नाव काय तुझं?
ओंकार निंबाळकर.
बरं, आणि आज कोणता बैल घेऊन आलाय?
राजा.
राजा आलाय बघा मित्रांनो. आणि आज कोणाबरोबर पळणार आहे?
मुरुमचे देवाबर.
मुरुमच्या देवाबरोबर. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, देवा पण आला. देवाचं गाव कुठलं दादा?
सस्तेवाडी.
सस्तेवाडी. आज कोणाबरोबर पळताना आहे दिसणार आहे? हां, बाहुल्याबरोबर.
पावल्यावर.
कुठला बाहुल्या माहीत नाही गाव फक्त. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, सुंदर पण आलाय. सुंदरचं गाव कुठलं दादा? आसनगाव. आज कोणाबरोबर पळणार आहे सुंदर?
इथलाच बैल शंभू म्हणून.
शंभू म्हणून. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, चिमण्या पण आलाय आणि दादा पण दिसते. तर दादा, कसं काय नियोजन आहे आज चिमण्याचं? कोणाबरोबर दिसेल पळताना? बावऱ्याबरोबर, आबांच्या. बरं. आणि चांगली काळजी घेताय, तंबू प्लस ग्रीन नेट टाकलंय. बरं. उन्हाची पण तीव्रता वाढली का हो दादा? आणि सगळी असेंब्ली एवढी बरोबर ठेवता, एवढं सगळं जड. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रोमन पण आलाय. गाव कुठलं रोमनचं? खराडेवाडी. आणि पलीकडच्या सोन्या. गाव कुठलं?
तीच गाव.
ती खराडीच गाव का? बरं, खराडेवाडी. कुणाबरोबर पळणार आहेत? कसं कसं? घरचीच गाडी. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, गुलाल पण आलाय. गुलालचं कसं काय नियोजन आहे आज?
आज चांगलं नियोजन आहे, पप्पू शेट्टी नियोजन केलं आहे.
बरं बरं. मित्रांनो, गुलाल पण आलेला आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, शंभू पण आलाय. गाव कुठलं रे मित्रा?
खुंटे.
खुंट्याचा, खुंटे शिंदेवाडीचा शंभू आहे मित्रांनो. नो, राजुरीकरांचा नांद्या पण आलाय. आणि ह्याचं नाव काय?
सर्जा.
सर्जा राजुरीचाच आहे ना? कसं काय नियोजन आहे?
आज बुलेट बर.
बुलेट बरोबर. आणि सर्जा?
सर्जाचं ते माहिती आहे.
मायबा कुठला?
ते राजुरीचा.
राजुरीचाच. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा राजुरीचा बघा नंद्या आहे. मित्रांनो, पालवे साहेबांचा नंद्या पण आला आहे बघा मैदानामध्ये. आणि दुसरं काय नाव आहे त्याचं पलीकडच्या? हा, बाऊजा. बावऱ्या. बावऱ्या. बरं बरं. आज कसं काय नियोजन आहे? नांद्याबरोबर कोण दिसेल पळताना?
हा ही जोडी.
हा हीच जोडी का? बरोबर.
जुनी.
जुनी जोडी. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, फलटणकरांचा लखन पण आलाय आणि तुम्ही पाहू शकता इकडं साई पण आलाय बघा. बरं. ओ नमस्ते, कधी निघाला होता?
काल आलो होतो संध्याकाळी.
बरं बरं, कुठं थांबला?
मित्र आहे आपले.
बरं.
ते लखनवाडीचे.
बरं बरं, लखनवाल्या तिथे थांबला होता. कसं काय नियोजन आहे आज साईचं? कोणाबरोबर दिसेल पळताना?
सरजामध्ये.
सरजा बरोबर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. वजीर पण आलाय, काय सांगशील मित्रा?
काय नाही, नियोजन चांगलाच, पल्ला पण कमी केलाय. बघू आता कशी पडती गाडी.
बरं बरं, कुणाबरोबर पळणार आहे आज?
आपला गिरवीचा तेजा.
गिरवीच्या तेजाबरोबर पळणार आहे. सुंदर असा पायरा करण्यात आलाय. बरेच दिवसात आलास तू मैदानात हा?
हो, बऱ्याच दिवसात.
किती दिवसात आला?
आलो, 4-1 महिन्यात आलो.
बरं बरं, मला वाटतं ह्याला भेटला होता, शिरवळच्या बोरच्या साईडला भेटला.
बोरच्या मैदानात भेटलो.
त्याच्यानंतर आजच भेटला.
हो, आजच भेटलो.
पहिल्यांची ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय अलीकडच्याचं?
मोरा.
मोरा. गाव कुठलं तुमचं?
शिंदेवाडी.
शिंदेवाडीचा मित्रांनो मोरा पण आलाय. आणि ह्याचं नाव काय दादा?
पाटील.
पाटील आहेत. कुठलं गाव?
शिंदेवाडी.
शिंदेवाडीचं. एकाच मालकाचे. कसं काय नियोजन आहे आज मोरा आणि ह्याचं?
हे कुठलं तर?
बरामपूरचं. काय नाव आहे त्याचं?
सांगता येणार नाही.
बरं, आणि ह्याच्याबरोबर पाटील बरोबर तेज आहे. कुठला? राजळाचं तेज आहे. बरं बरं, आणि बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, नंद्या पण आला आणि ह्याचं पलीकडचेच नाव कॉकटेल पण आलाय. कुठलं गाव दादा? साखरवाडीचा नंद्यान कॉकटेल आहे. कसं काय नियोजन आहे आज?
पाडेगावचा सरजा.
पाडेगावचा सर्जन कॉकटेल बरोबर?
कॉकटेल, कॉकटेल बरोबर.
कॉकटेल बरोबर. आणि ह्याच्याबरोबर?
साखरवाडीतला आहे.
साखरवाडीचा लक्ष. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.